पण त्या निवडणुकीचा परिणाम दोन गोष्टीत आपण लक्ष द्यायला लागेल. एक नवीन नेतृत्वाची फळी ही तयार करणं आणि त्या नव्या नेतृत्वाच्या फळीमधून विकासाच्या संबंधीचं कामकाज हे उभं करणं याच्यात लक्ष आज या ठिकाणी घालावं लागेल. नगरपालिका, महानगरपालिका अनेक वर्ष काँग्रेसच्या विचारामध्ये, गांधी, नेहरू, यशवंतराव चव्हाण यांच्या विचारामध्ये होती. मध्यंतरी काही गडबड झाली आणि भाजपची सत्ता या ठिकाणी आली. मी काही त्याच्यात जास्त अधिक खोलून बोलू इच्छित नाही, पण आज हे चित्र आपल्याला बदलायचं आणि हे बदलायचे त्याचं कारण विकासाच्या कामाला गती द्यायची, या नगरीचा लौकिक कायम ठेवायचा आहे, नागरिकांचे रास्त प्रश्न सोडवायचे आणि नव्या पिढीला एक प्रकारचे प्रेरणा मिळेल अशा प्रकारची कामगिरी आज या भागामध्ये आपल्याला करायची आहे. आणि ते करायचं असेल तर संघटन मजबूत असलं पाहिजे. चढ उतार बरेच झाले, काही लोक गेले, नवीन काही लोक येत आहेत, गेले त्याची चिंता करू नका. अनेक वेळी लोक होतात. माझ्या आयुष्यामध्ये अनेकदा अशा गोष्टी त्या मला पाहायला मिळाल्या. मला आठवतं आहे की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी राज्याचा मुख्यमंत्री होतो. ऐंशी साली आमचं सरकार बरखास्त झालं आणि बरखास्त झाल्याच्या नंतर निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सत्तर आमदार निवडून झाले आणि सत्तर आमदार निवडून आल्याच्या नंतर एक दोन महिन्यांनी मी काही कामाच्यासाठी इंग्लंडला गेलो. दहा दिवस तिथं होतो. त्या दहा दिवसात तिथं चमत्कार झाला. त्या सतराच्या पैकी सहा सोडून बाकी सगळ्यांनी पक्ष सोडला. मला मोठं आश्चर्य वाटतं, लोकांनी एवढा पाठिंबा दिला, कार्यकर्त्यांनी कष्ट केले आणि निवडून आलेले आमदार पक्ष सोडून गेले. मी काही चिंताग्रस्त झालो नाही, पुन्हा लक्ष घातलं, लोकांशी संपर्क वाढवला. पाच वर्षाची निवडणूक आली, जे सोडून गेले त्यातले नव्वद टक्के लोकांचा पराभव झाला. आणि पुन्हा एकदा एकाहत्तर लोक या ठिकाणी निवडून आले महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि राष्ट्रवादी पक्ष हा एक महत्त्वाचा पक्ष झाला, लोकांच्या प्रश्न सोडवायला उपयुक्त ठरला. माझी तुम्हाला विनंती आहे की कोण आला कोण गेला याची काही चिंता करू नका. लोक लोक शहाणे आहेत. हा या देशाची लोकशाही ही जी टिकली आहे ती आमच्यासारख्या नेत्यांच्यामुळे नाही. ही लोकशाही टिकली सामान्य माणसाच्या सामुदायिक शहाणपणात, त्याच्या एकीतून आज ही टिकली आहे. आणि त्यामुळे सामुदायिक माणसाचं शहाणपण, याचा सन्मान करणं, त्याच्यावर उभं राहणं हे काम तुम्हाला मला सगळ्यांना करावं लागेल. आज अनेक जण वेगवेगळ्या विचाराचे आहेत. आत्ताच कोणते भाषण करताना सांगितलं की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या, सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता असायचं कारण नाही, पण सगळे म्हणजे कोण? सगळे म्हणजे गांधी, नेहरू, चव्हाण यांचा विचार, फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार, हा जर सगळे म्हणत असेल तर ते सगळे मला मंजूर आहे. पण सत्तेच्यासाठी भाजपबरोबर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही. आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचारात असू शकत नाही. आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधूपणाचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे.